श्री शिवलीलामृत 11वा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी पारायण, सदा शिवलीलामृत श्रवण, अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, श्री जगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यांसी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन, घेता तरवी जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखेमांजी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिले आजचे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणिले शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका येविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिमान भद्रसेन, विवेकसंपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लांच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लाधिवे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सूर सफार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन, शिवभक्त उपजांतीचे. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लैंगिकसंगे दूर अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुंवर, लेवतीत वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेववीत. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वथा एकांत, श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिव बोलती शिव नामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, यांस का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण, सदा स्मरण शिवांचे. विभूनी पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुनी वस्त्रे भूषणे लेवविती. हे सर्वेंची ब्राह्मणांसी अर्पिती, घेती मागुनी शिवदीक्षा. शिक्षा करीती बहुत, परी ते न सांगिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर. सर्वे वेष्टित ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जाणिता, त्रिकाळज्ञाती प्रतिसृष्टिकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्त्वता, राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्ये वागती अपार, तेवेची पूर्ती होते रजनीवर. ते पितृकैवार्यांचे समग्र, जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्व सत्र केले, ते आस्तिके मध्येच राहविले. पराशरासी पुलस्वीने पार्थिले. मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे, वारी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थी बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराक्रम, यांचा नातू होय शुक्रयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुलगुरू निर्धार. घरा आला जाणोनी रावप्रधान सामोरी धावती. साष्टांग नमुनी घरासी आणिती, षोडशोपचारी पूजिती भाव चित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे घेऊन, राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुंवर रात्रंदिन, ध्यान करी शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रियभोगावरही नाही भर. नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजियांसी समग्र, आरूढावे आवडेन. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुंवर आणोनी गुरूप्रती दाखविले भद्रसेने. गुरूने पाहिले दृष्टीसीनी, जैसे मित्र आहे नि शशी. तैसे तेजस्वी उपमा तयांसी, नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शिवभक्त. त्यांची पूर्वकथा समग्र, ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम, महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम, महानंदा नाम तेईचे. त्या ग्रामींचा तेची धूप, पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिकाकृत पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित यांचे अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जिवरी सदा ढळत.
मणी मन पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्न पर्यंक राजस. चंद्ररश्मिसम प्रकाश शय्या जिसी अभिवन दिव्याभरणे संयुक्त. अंगी सुगंध विराजित. गो महिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सदोहर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग मान इच्छुन नृप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिली जो पुरुष तत्त्वता. त्यांचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशूर उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित. ब्राह्मणहस्ते अद्भुत अभिषेक करीती शिवासी. याचक मनी जे जे इच्छिती ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. ज्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधोन नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगान तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्या समोर तेथेची बांधी प्रतिने. करी शिवलीलापुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवांपुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करीती कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यांसही घडतसे शिवभजन. असे तिचे सत्व पहावया योगोन. सदाशिव पातला सौदागराचा वेष धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखोनी ती अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यांस बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचा हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पश्चिम. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्यांचे दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्तिले नच जाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रथेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणोनी ठेविले नृत्यांगारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्ये पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या यातनेकडून नृत्यशाले लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडोनी. एकची हाक जाहली. तीस सावध करी मदन नारी. म्हणे अग्नि लागली उठ लवकरी. येरी उठली घाबरी. तव वाचात्मन चेतला. तैशा माजी उडी घालून कंठपाक्ष त्यांचे काढून. कुक्कुटमर्कट दिधले सोडून. गेले पळूनी वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावसी पुसे सौदागर महानंदेप्रती तेथवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून. वक्षःस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध जहाले. सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण. लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग. जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग. ॐ नमः शिवाय म्हणौनी. ऐसे देखता महानंदा. बोलविला सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा. कोशसमवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण. सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून. भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन. हृदयी चिंतिले शिवध्यान. हरहर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी. तैसा प्रकटला कमाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी. संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर. अभयंकर महाजोनी. चंद्रकळा तयासे शिरी. नीळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांघरुला. नेसलासे व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणिवर. दशभुजा मिरवती. वरचेवर कुदुंक झेलिती. देवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेस झेलुनी धरीत. हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून. विमानी बैसवी दयाळा. माता बंधुसमवेत. महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पावोनी त्वरित. नगरासमवेत चालली. पालवी सकळ शिवपदी. जेथे नाही अधिव्याधी. क्षुधातृषाविरहित त्रिशुद्धी. भेदबुद्धी केंची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख. मदमत्सर नाही निःशंक. जेथिले गोड उदक. अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार. सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणींची धवलागारे. भक्तांकारणे निर्मिली. जेथे वोसनता बोलती शिवदास. तेथे प्राप्त होय तयांस. शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस. पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निःशेष. कुक्कुटमर्कट पूर्वाचे. कंठी रुद्राक्ष धारण. भाळी विभूती चर्चून. त्यांस पूर्ण.
त्यांस पूर्वपुण्ये करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करितील निर्दोष. 32 लक्षणी डोळस. शिवभजनी ते लावितील बहुतांस. उद्धरतील तुम्हासे. अमात्यसहित भद्रसेन गुरूसी घाली लोटांगण. म्हणे इतुके मी धन्य. सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढे. हे राज्य किती वर्षे करिती. आयुष्यप्रमाण किती. सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस. एवढाच पुत्र आम्हास. परमप्रियकर राजस. प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्यमान सांगा स्वामी मज तत्त्वा. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देखा. परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखान्वयी पडेल पै. अप्रत्यक्ष सदृश बोलावे वचन. नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वाचन. बोलावया न करावा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाण पा. आजपासुनी सातवे दिवशी. मृत्यु पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी. मूर्च्छा घेऊनी पडियेला. अमात्यसहित त्या स्थानी. दुःखाग्नी गेले आहाळूनी. अंतःपुरी सकळ कामिनी. आकांत करीती आक्रोश. करुनिया हाहाकार. वक्षःस्थळ पिटी नृवर. मग रायासी पराक्षण. सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठ न सोडी धीर. ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते न्हवती समग्र. शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी मायाच सत्य. तेथुनी जाहले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत. शिव इच्छे करुनिया. सत्यांश निर्मिला पीतवसन. रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण. सर्व स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून. चारी वेद उपजेविले. चहू वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्यज्ञान. भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन. त्याहुनी आणिला थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून. शिवशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती. त्यांचे दर्शन जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती. सत्यपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासोन. भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान. त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण. त्यांचेही दर्शन तीर्थ पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन. याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण. किती म्हणोनिया वर्णवला. रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधीलागी पुसोन. अभक्तिकृत्या निर्मिली दारुण.
तिणे कृत कर्वादि भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढवला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडिले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून आणुनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धि होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेकधार धरी मृत्यु दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे अदक अभिमंत्रून अभिचिंतचा पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण शोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृक चरण सद्गद होऊनी बोलत. सकल ऋषिरत्न मंडित पदक स्वामी तू त्यांस मुख्य नायक. काळमृत्यु भय शोक गुरु रक्षी त्यांपासुनी. तरित्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुजसवे जे आहेत ब्राह्मण. आनिक सांगती जे बोलावून आतांची ते आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण.
न्यासय ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण. निरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुह समर्थ सामर्थ्ये चालू न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणुनी उभा करीती. ऐसा लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता होऊन. सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले.
स्वरधुनींचे सलिल भरिल पूर्ण त्यांत आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला षडांग. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभी कर. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विकराळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगासारखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वा. पंचवदन दशभुज त्यांसी साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. जे तैसे जेथे गभस्ती दिगंत संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांवर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज घेऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन केले ते. ऐसे पुत्रमुखींचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले.
अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरण गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तैवेळे देव सुमने वर्षिती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यांत थोर. मुखद्वयांची महा सुस्वर मृदंगवाद्ये सर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानंदा भडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणुनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेती ऐकिती मात. धनभार झाला बहुत म्हणुनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशीक्षेत्रावरी स्वरधुनी.
की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंग अर्पिजे. की निर्दयीवास सापडे चिंतामणी शोधिता पुढे श्रीराम ये धावुनी. तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिकी सत्यवतीनंदन औत्तानपादी कुमाधु हृदयरत्न. शिष्य हे ज्यांचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वांते.
तो चतुष्षष्टिकलाप्रवीण निर्मळ. ज्यासी चतुर्दश विद्या करतलामळ. त्यांचे स्वरूप पाहता केवळ. नारायण दुसरा की हे कमल भवांड मोडोनी. पुन्हा सृष्टी करणार मागू तेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखिला तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य वाहवनी उभे ठाकले देखता. पराशरादि सकळ ब्राह्मण.
प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण. ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडशोपचाराने पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृश्यया तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व.
काय देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मांगी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधुनी. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतास भद्रसेननंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्त्वा. रुद्रमहिमा तुज ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघून तत्त्वा कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादशवर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज.
10 सहस्रे वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाऊक कृतांत. कर जोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधन हिमनगजामात. अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी. राये पायावर घालती लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निःशेष. शतायुषी होय तो पुत्र. हा अध्याय पढता निर्दोष. तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन. राये शतपद्म धन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण. ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती. त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती. वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान. ऐकता पढता घडे पुण्य. केले असते अभक्ष्य भजन. सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप वर्तता तत्त्वता. भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता. गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निःशेष. शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस. अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन. सुधर्मपुत्रास राज्य देऊन. युवराज तारका लागून. देता झाला ते काळी. मग प्रधान समावेत राव जाना. जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना. करिता महारुद्र तोषला. विमानी बसवूनी त्वरिती. राव प्रधान गेले मिरविती. विधिलोक वैकुंठी वास बहुत. स्वेच्छेने करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून. राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण. स्वरूप 11 रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण. एकदश रुद्रा समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण. इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान. त्यांस न बाधे ग्रह पीडा विघ्न. पिशाचबाधा रोग दारुण. न बाधीजा सर्व दाही. येथे जो मानील अविश्वास. तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निःशेष. त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोन वांझ झाली माता. त्यांची संगमी न धरावी तत्त्वता. त्यासी संभाषण करिता. महापातक जाणीजे. ते आपला गृहान न आणावे. आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्वजयांचे जिभे भावे. जेवी सुशीळ हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस. त्यांसी मृत्यू आलया गोष्टीस. संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चित. अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित. हा अध्याय तरी वाचावा. ह्या अध्यायाचे करिता अनुष्ठान. तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्यांच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद. श्रीधरस्वामी जगदानंद मूळकंद.
तो.
अभंग न विटे कालमयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंदपुराण ब्रह्मोरखंड. परिसोन सज्जन अखंड. एकादशाध्याय गोड हा.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवन्तु.